एक बांगर नावाचा दलाल आणि भाडकाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे. रोहन पंडितवर अन्याय झाला आणि त्या आमदारांनी त्या भामट्या कॉन्ट्रॅक्टरच्या पदरामध्ये 50 लाख रुपये. आमच्या हाताला रोजगारच नाही. रुमाल, सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या साखळ्या आणि प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं. आता कमी नाही नोटाला, अगदी सोन्याची नोट. मग उद्धव ठाकरेचा पोरगा असेल, राज ठाकरेचा पोरगा असेल, एकनाथ शिंदेचा पोरगा असेल, ते चिंबूर झाला चिंबूर नारायण राणे असेल. अरे जर तुम्हाला ज्ञानाचा जर अभ्यास नसेल तर आमच्या असलेल्या ते हुशार सर्व आंबेडकरच्या टेजवर डिबेट होऊन जाऊ द्या. चार चाले किती नाही आम्ही तुमचे केले तर आमच्या तुम्ही नाव. अहो भामटे आमदार साहेब, विपश्यना केंद्र तुम्ही नाटक केलं आमच्या कळमनुरी तालुक्यात त्याचं उत्तर आम्हाला कोण देणार? आणि आमचे काही भामटे दलाल दादा प्रमुख म्हणून नारा या भामट्यांनी केला. 47 कोटी रुपयाचे विपश्यना केंद्र विसव खर्चातून उभं करायला मुली आणि हळूच टेबलाच्या खालून शासनाकडून 47 कोटी मंजूर करून घेतले. असलेले आमदार संतोषरावजी बांगर यांनी एक नाटक केलेलं आहे. नाटक, ते नाटक मला वाटते सगळ्यांनी बघितलं असेल. त्यांचं नाटक एवढं भयानक असते, एवढं भयानक असते. प्रत्येक भाषणात बघतो निळा रुमाल, सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या साखळ्या आणि प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं. आता कमी नाही नोटाला, अगदी सोन्याची नोटाला. अहो भामटे आमदार साहेब, विपश्यना केंद्र तुम्ही नाटक केलं आमच्या कळमनुरी तालुक्यात त्याचं उत्तर आम्हाला कोण देणार? कळमनुरी विधानसभेमध्ये तुम्ही आमचे मागासवर्गीयाचं मतदान ओढण्यासाठी आणि आमचे काही भामटे दलाल दादा प्रमुख म्हणून नारा या भामट्यांनी केला. 47 कोटी रुपयाचे विपश्यना केंद्र विसव खर्चातून उभं करायला मुली आणि हळूच टेबलाच्या खालून शासनाकडून 47 कोटी मंजूर करून घेतले. यांचं नाटक वंचित बहुजन आघाडीने हाणून पाडलं. जमीन 3 एकर, पॉपलेटवर 4 एकर जमीन दिली म्हणून यांचा नारा आणि 7-12 3 एकरची सोबत घेऊन आलो तुम्हाला दाखवण्यासाठी. हे नाटकी आमदार आहे आमच्या कळमनुरी विधानसभेला भेटलाय. हे नाटकी आमदार 1.5 वर्ष झाले, सेकंड टर्म याची 1.5 वर्ष झाले आमदारानं साधी त्या विपश्यना केंद्रामध्ये सुजात भाऊ या भामट्या आमदारासाठी ईट सुद्धा तिथं लावली नाही आणि आदरणीय भीमराव आंबेडकरांचं नाव तिथे याला वापरलं. हा आमदार आहे. आणि मला इथं खास करून बुद्धिस्ट बांधवांना सांगायचंय, जे या संतोष बांगर आमदाराला डोक्यावरती घेतात, डोंगरखड्याचं प्रकरण झालं, सम्यक विद्यार्थी आंदोलन प्रेरित वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा महासचिव, तिथला एक जातीवादी असणारा प्रस्थापित मराठा समाजातला सरपंच आहे, मारहाण झाली रोहन पंडितला गेली एक वर्षामध्ये 3 वेळेस 50 लाखाचं टेंडर त्याच्या पदरामध्ये पडलं, पण आमदारांना प्रशासकीय यंत्रणा तिथं केली आणि एक बांगर नावाचा दलाल आणि भाडखाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे रोहन पंडितवर अन्याय झाला आणि त्या आमदारांनी त्या भामट्या कॉन्ट्रॅक्टरच्या पदरामध्ये 50 लाख रुपये. आमच्या हाताला रोजगारच नाही. 50 लाख रुपये बहु दलिताचे घालले, बहुवस्तीचा विकास केला नाही. कानेगाव मधले 40 लाख रुपये घालले. हे आमदाराचं दलित वस्तींना आणि मागासवर्गीयांना मागे पडण्याचं काम आणि दलित वस्त्या ओसांडून ठेवण्याचं काम यांनी केलं. 2 महिन्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातली पहिली कारवाई असेल, 2 महिन्यामध्ये 3 ग्रामसेवक वंचित बहुजन खटखट खटखट सस्पेंड करून टाकले. ही ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आहे, ही ताकद वंचित बहुजन आघाडीची आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त तुम्हाला एवढंच फक्त सांगतो की कोणत्याही पैशाला, कोणत्याही विषयाला बळी पडू नका. आणि माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण म्हणतो खासदार होतील, आमदार होतील, जिल्हा परिषद सदस्य होतील, पंचायत समिती होतील, नगरपालिकेचे नगरसेवक होतील, परंतु आपल्याला जर अभ्यास नसेल, साधा आपल्याला कार्यकर्त्यांच्या घरकुलाचा प्रश्न सोडवता येत नसेल, साधा आपल्याला कृषी विभागाचे विभाग असतील, तुषार असतील, हे जर शेतकऱ्यांना आपल्याला जिल्हा परिषद मिळवून देता येत नसेल तर आपल्या पदाला आणि आपल्या गरिबीला काही किंमत नाही. त्यामुळे आपल्याही ज्ञानामध्ये भर पडावं. सुजात भाऊ, मी अत्यंत जबाबदारी आपल्याला महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा प्रश्न सांगतो. बीजेपीनं 2018 मध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना या महाराष्ट्रामध्ये 6,500 कोटी दिले SC, ST, OBC आणि इतर प्रभागाच्या विकासासाठी. आमचं दुर्दैव आहे की नानाजी देशमुख या हिंगोली जिल्ह्यातले शेनगाव मधल्या कडोळ गावातले रहिवासी आहेत आणि जवळपास 200 कोटीचा गैरव्यवहार या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाला. आम्ही कळमनुरी तालुक्याचा प्रश्न आम्ही काढला. SC आणि ST बांधवांना एकही शेडनेट नाही, एकही अवजार बॅग नाही. प्रस्थापिताच्या पदरात यांनी या सगळ्या योजना टाकल्या. वंचित बहुजन आघाडीने उकरून काढलं आणि 4.5 कोटीचा दंड कृषी विभागाला भेटला. येत्या पुढच्या पुढच्या आठवड्यामध्ये 14 कर्मचारी सस्पेंड होणार आहेत. हे शोषण ही बीजेपी सरकार, हे सत्तेत असणारे शिंदे सरकार करत आहे. आणि ही ताकद जर आपल्याला जर कुणी जाणवली असेल, या ताकदीला हणून पाडण्याचं काम जर कुणी केलं असेल, फक्त आणि फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि मी आज पडून महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये असणाऱ्या सगळे जे म्हणतात युवकाचे आधारस्तंभ, युवकाचे रस्थान, मग ते उद्धव ठाकरेचं पोरगा असेल, ते राज ठाकरेचं पोरगा असेल, एकनाथ शिंदेचं पोरगा असेल, ते चिंबूडवर झालं चिंदूचोर नारायण राणे असेल, अरे जर तुम्हाला ज्ञानाचा जर अभ्यास नसेल तर आमच्या असलेल्या अत्यंत हुशार स्वर्ग आंबेडकरच्या स्टेजवर डिबेट होऊन जाऊ द्या. चार छाने चित्तावर नाही आम्ही तुमचे केले तर आमचंही तुम्ही नाव बदला. त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. बोलण्यामध्ये चुकला असेल तर सुजात भाऊ मला माफ करा, कारण तळपायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसात अंग सळसळ करते भाषण करायला. एवढंच सांगतो.
हिंगोली कळमनुरी शहरात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या सभा पार पडली आणि या सभेला मोठी गर्दी जमली होती. या सभेत त्यांनी कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांचं नाव न घेता त्यांच्यावर तीव्र शब्दात हल्लाबोल केलाय. कळमनुरीत नीट हॉस्पिटल नाही, शाळांची अवस्था वाईट आहे आणि तुमचे आमदार काय करतात तर फक्त दंड ठोकटतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमची आहे. दुरून ओरडणारी लोक चावत नाही, त्यांनी एकदा नडून बघावं. हे लोक फक्त दहशत पसरवतात, काम मात्र काहीच करत नाहीत. तुम्ही एकदा खेटलात की आमदार घरी जाऊन बसतील. या सभेत सुजात आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कामाची आठवण करून दिली आहे आणि आरक्षणाचा मुद्दा असो किंवा कुठलाही अन्याय, वंचित नेहमीच रस्त्यावर उतरत सर्वसामान्यांसाठी लढा दिलाय. समाजातील प्रत्येक घटकांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलोय. आता जनता निवडणुकीत वंचित सोबत उभी राहिली पाहिजे. या सभेत अनेक भीमसैनिकांनी भाषणं केली आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.